नमस्कार मित्रांनो, कोणत्या दिवशी जन्मलेले लोक कसे असतात, त्यांनी काय करावे? तुमच्या जन्माचे वार तुमचा जन्माचा वार कोणता होता, म्हणजेच तुमचा जन्म कोणत्या दिवशी झाला होता ते तुमचा स्वभाव आणि वागणूक कशी असेल यावरही अवलंबून असते. आयुष्यातील कोणती वर्षे सुखाची किंवा दुःखाची असतील हे जाणून घेऊया. नंबर एक, सोमवार. या दिवशी जन्मलेले लोक समाजात नेहमीच चर्चेचा विषय बनतात, पण त्याचे कौटुंबिक जीवन चांगले नसते. त्यांना अनेकदा अडचणींचा सामना करावा लागतो. असे असूनही ते आनंदी आणि अतिशय गोड बोलणारे असतात. चंद्राशी असलेल्या त्यांच्या संबंधामुळे त्यांचे मन चंचल राहते आणि त्यांचे विचार सतत बदलत राहतात. हे लोक बुद्धिमान, कलाप्रेमी आणि शूर असतात आणि सुख दुःखात सारखेच राहतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांची स्मरणशक्ती तीक्ष्ण असते, परंतु त्यांच्यात संयमाचा अभाव असतो. नंबर दोन, मंगळवार. मंगळवारी जन्मलेले लोक रागीट, धाडसी, शिस्तप्रिय, ऊर्जेने भरलेले असतात आणि नवीन कल्पनांना समर्थन देतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांवर मंगळाचा विशेष प्रभाव असतो. त्यामुळे या दिवशी जन्मलेले लोक सर्व अडथळ्यांवर मात करून नेहमी प्रगतीच्या मार्गावर पुढे जातात. अशी माणसे त्यांची स्तुती ऐकायला खूप उत्सुक असतात. त्यांच्या वैवाहिक जीवनात वेळोवेळी विरोधाभासाची परिस्थिती निर्माण होत असते. जास्त रागामुळे त्यांचे आजूबाजूच्या लोकांशी चांगले जमत नाहीत. नंबर तीन, बुधवार. बुधवारी जन्मलेले लोक बहुमुखी प्रतिभेने समृद्ध असतात आणि त्यांच्याकडे कुशाग्र बुद्धिमत्ता असते. त्याचवेळी ते त्यांच्या वक्तृता वक्तृत्वामुळे इतरांना बोलण्यात मात देतात. बुध ग्रहाचा त्यांच्यावर विशेष प्रभाव असतो. यांना लोक पसंत करतात. त्यांचे विशेषतः आई वडील आणि भावंडांवर खूप प्रेम असते. नशिबाच्या भक्कम बाजूमुळे हे लोक सर्व प्रकारच्या संकटातून लवकर बाहेर पडतात आणि पैसा मिळवण्यात यशस्वी होतात. नंबर चार, गुरुवार. या दिवशी जन्मलेले लोक खूप बुद्धिमान आणि धैर्यवान असतात. कोणत्याही अडचणीला कसे तोंड द्यायचे ते त्यांना चांगलेच माहिती असते. या दिवशी जन्मलेले लोक महत्वाकांक्षी, गंभीर स्वभावाचे असतात आणि कोणत्याही कठीण प्रसंगाला मोठ्या बुद्धीने आणि धैर्याने सामोरे जातात. त्यांच्या धाडस आणि तर्कापुढे कोणीही टिकू शकत नाही. ते त्यांचे विचार आणि भावना इतरांसमोर चांगल्या प्रकारे मांडतात, म्हणूनच लोक त्यांच्यापासून सहज प्रभावित होतात. त्यांना त्यांच्या वयाच्या सातव्या, बाराव्या, तेराव्या आणि सोळाव्या आणि तिसाव्या वर्षी समस्यांना सामोरे जावे लागू शकते.
नंबर पाच, शुक्रवार हा लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेली लोक खूप चैतन्यशील, बुद्धिमान, सौम्य स्वभावाचे, सहनशील आणि भावनिक असतात. प्रत्येक परिस्थितीशी जुळवून घेण्याची त्यांच्यात अद्भुत क्षमता असते. लक्ष्मी देवीच्या कृपेमुळे त्यांना जीवनातील सर्व भौतिक सुख प्राप्त होते. या दिवशी जन्मलेल्या लोकांच्या बोलण्यात गोडवा आणि साधेपणा असतो आणि ते वाद घालणाऱ्या लोकांचा तिरस्कार करतात. त्यांना वयाच्या विसाव्या आणि चोवीस चोवीसव्या वर्षी काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. नंबर सहा, शनिवार. शनिवारी जन्मलेले लोक आळशी आणि संकोच करणारे असतात. या लोकांना मैत्री करताना काळजी घेणे आवश्यक आहे. कुटुंबीय, नातेवाईक यांच्याकडूनही त्यांना फारसा आनंद मिळत नाही. आयुष्यात कितीही संकटे आली तरी हे लोक आपल्या प्रसन्न स्वभावामुळे विचलित होत नाहीत, परंतु त्यांचा स्वभाव रागीट असतो. ते लोकांशी खूप लवकर भांडतात. ते त्यांच्या निश्चयावर ठाम असतात. वयाच्या विसाव्या, पंचवीस आणि पंचेचाळीसव्या वर्षी त्यांना काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. नंबर सात, रविवार. रविवार सूर्यदेवाशी संबंधित आहे. सूर्य हा सिंह राशीचा स्वामी आहे. सिंह म्हणजे सिंह आणि सिंहाला स्वातंत्र्य आवडते. त्यामुळे रविवारी जन्मलेल्या लोकांना कोणाच्याही अधिकाराखाली काम करायला आवडत नाही. साधारणपणे ते भाग्यवान असतात, कमी बोलतात आणि कला आणि शिक्षण क्षेत्रात त्यांना सन्मान मिळतो. तसेच त्यांना धर्मात रुची असते आणि कुटुंबातील सदस्यांना तसेच मित्र आणि नातेवाईकांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. रविवार हा सूर्याचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेले लोक सामान्यतः उज्ज्वल, भाग्यवान आणि दीर्घायुषी असतात. ते कमी बोलतात पण विचारपूर्वक बोलतात. वयाच्या वीस ते बावीसाव्या वर्षी त्यांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन नसाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. Thank you.